नमस्कार. काल एक लिस्ट पब्लिश झाली की ज्यामध्ये 800 विद्यार्थी आहेत की जे इथनं समोरच्या BMS BHMS काउन्सिलिंगसाठी not eligible ठरलेले. या विद्यार्थ्यांमुळं आपली कॉम्पिटिशन नक्कीच थोडीफार कमी होईल, पण या लिस्टमध्ये आपलं स्वतःचं नाव तर नाही ना, तर हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. लिस्ट टेलिग्रामवर शेअर करून देईन, फक्त व्यवस्थित बघा की कोणतं कारण आहे की यामधले विद्यार्थी इथनं समोर होणाऱ्या BMS BHMS काउन्सिलिंगसाठी अपात्र ठरलेले आहेत. बघा, सुरुवातीला जर आपण एक विचार करायला गेलो तर या लिस्टमध्ये या साईडला रोल नंबर आपल्याला दिलेले दिसतात, ठीक आहे. यानंतर मधल्या कॉलममध्ये तुम्हाला त्या विद्यार्थ्यांचे नावं दिसत आहेत. यानंतर इकडं रँक दिसतोय. आता असे किती विद्यार्थी आहे, स्क्रीनवर जे PDF आहे या PDFला जवळपास 95 पेजेस आहेत. याला जर का आपण व्यवस्थित बघायला गेलो तर बघा, आपण या ठिकाणी डायरेक्ट जे 95 नंबरचा पेज आहे तर ते घेऊया. ओके, 95. तर आता हे 95 नंबरचं पेज आलं. आपण सुरुवातीला जे पेज बघत होतो तर तिथनं विद्यार्थी स्टार्ट झालेले आहे. यानंतर होणाऱ्या BMS BHMSच्या काउन्सिलिंगमध्ये त्यांना भाग घेता येणार नाही. या लिस्टमध्ये अजून आपल्याला काय बघायला मिळतं, आता जर हे समजा शेवटचं पेज आहे, यामध्ये हा शेवटचा रोल नंबर आहे, हे विद्यार्थ्याचं नाव आहे आणि हा विद्यार्थ्यांचा रँक आहे. आपला स्वतःचा रँक जर या लिस्टमध्ये आपण टाकून बघितला, या लिस्टमध्ये जर आपलं नाव असेल स्वतःचं तर असं समजून जायचं की आपल्याला आता इथनं समोर BMS BHMSच्या काउन्सिलिंगमध्ये कुठल्याही स्टेटमध्ये किंवा ऑल इंडियामध्ये भाग घेता येणार नाही, आपलं काउन्सिलिंग संपलेलं असेल जर या लिस्टमध्ये तुमचं नाव असेल तर. काय कारण असावं की हे विद्यार्थी not eligible ठरलेले आहे, तर ते एकदा आपण चेक करूया. यामध्ये आपण जे 1 नंबरचा पेज आहे तर ते घेऊ, डायरेक्ट 1 नंबरला येऊ की ज्यामध्ये रिझन दिलेलं आहे AYUSH admission central counselling committee for National Commission for Indian System of Medicine and National Commission of Homeopathy. थोडक्यात ही जी कमिटी आहे तर या कमिटीनं या विद्यार्थ्यांना not eligible, in eligible केलेलं आहे. नोटीस आहे 17 तारखेची, बघू शकता तुम्ही. यानंतर या नोटीसमध्ये list of ineligible candidates to participate in central state UT. थोडक्यात ऑल इंडिया काउन्सिलिंग सुद्धा करता येणार नाही, स्टेटचं काउन्सिलिंग करता येणार नाही, सेंट्रल पूल कोटा जो आहे तर त्याचं सुद्धा काउन्सिलिंग करता येणार नाही, आयुषचं कुठलंही काउन्सिलिंग ऍडमिशन यांना करता येणार नाही या वर्षीसाठी सुद्धा. पुढच्या वर्षीसाठी करता येईल पण या वर्षीसाठी तरी सुद्धा यांना हे काउन्सिलिंग करता येणार नाही. बरं, आता नेमकं काय झालेलं आहे, कशामुळं not eligible झाले हे स्टुडंट, तर हे समोर दिलेलं आहे.
AACCC NCISM is publishing the list of candidate who secured AIQ seats through round 1, round 2 and round 3 of AACCC counseling. असे विद्यार्थी की ज्यांना राऊंड 1 मध्ये सीट मिळाली, राऊंड 2 मध्ये सीट मिळाली, त्यांनी ती घेतली, सोबतच राऊंड 3 लागला AACCCचा, त्यामध्ये एखाद्याला सीट मिळाली, त्यानं ती अजून जॉईन केलेली असेल, जॉईन केलेली नसेल, कारण ते जॉईनिंग सुरू आहे सध्या. तर असे विद्यार्थी या लिस्टमध्ये, यामध्ये सिरियल नंबर, पर्टिक्युलर्स आणि रिमार्क्स देण्यात आलेले आहे. बघा, सिरियल नंबर 1 मध्ये काय? Round 1 admitted candidate. AACCC वरून ज्यांनी ज्यांनी राऊंड 1 मध्ये ऍडमिशन केली, तर असे विद्यार्थी इथना समोर कुठल्याही BAMS BHMS counselling साठी इलिजिबल नाहीत. त्यांना ती ऍडमिशन आता फायनल करणं आहे. पर्टिक्युलर नंबर 2 काय दिलेलं आहे? राऊंड 2 ऍडमिटेड कॅन्डिडेट, हे सुद्धा AACCC वरून ऍडमिशन झालेले कॅन्डिडेट सुद्धा यामध्ये इथनं समोर इलिजिबल नाहीत, कोणत्याच काउन्सिलिंगसाठी नाही, BAMS BHMS वाले. नंतर 3 नंबरचं काय दिलेलं आहे? राऊंड 3 मध्ये सीट जर मिळालेली असेल, त्यांनी जॉईन जरी नाही केली, फक्त मिळाली जरी असेल तरी सुद्धा इथनं समोर ते इलिजिबल नाहीत. AACCCचा काल परवा राऊंड लागला, तिसरा राऊंड, त्यामध्ये जर तुम्हाला सीट मिळालेली असेल तरी सुद्धा तुमचं नाव या लिस्टमध्ये येऊन गेलेलं असेल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला AACCC वर तिसऱ्या राऊंडला मिळालेलं कॉलेज जे आहे तर ते जॉईन केल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग नाही, जॉईन करावंच लागणार आहे. बरं, आता असा प्रश्न येतो की सर, या लिस्टमध्ये आमचं नाव नाही, पण आम्ही तर BMS ला ऍडमिशन केलेली आहे महाराष्ट्रामध्ये, मग आमचं नाव या लिस्टमध्ये नाही, मग काही ऍडमिशन मध्ये काही प्रॉब्लेम येईल का? कारण लिस्टमध्ये नाव यायला पाहिजे होतं, ज्यांचे ऍडमिशन झालेले आहे त्यांचे नाव इकडे आलेले आहे, पण आमचं नाव का बरं नाही? लक्षात घ्या, ही जी लिस्ट आहे तर ही AACCC या वेबसाईटवर ज्या लोकांनी काउन्सिलिंग केलं तर त्यांची ही लिस्ट आहे. तुमचं ऍडमिशन जर सीईटी सेलमधून झालेलं असेल BAMS BHMS ला, किंवा तुम्ही MP मध्ये काउन्सिलिंग केलेलं असेल, UP मध्ये केलेलं असेल, कर्नाटकमध्ये केलेलं असेल, AACCC वर ज्यांनी काउन्सिलिंग केलं आणि ज्यांनी राऊंड 1 मधून सीट घेतली, राऊंड 2 मधून सीट घेतली किंवा राऊंड 3 मध्ये त्यांना सीट मिळाली, तर असे विद्यार्थी not eligible आहेत इथनं समोरच्या आयुष काउन्सिलिंगसाठी. तुम्ही सीईटी सेलमधून जॉईन आहात, काही अडचण नाही. तुम्हाला अजून पुढं जे राऊंड होणार आहे त्या संबंधी नोटीस आली की कळून जाईल की आपल्याला नेमकं पुढं काय करावं लागणार आहे, कारण सीईटी सेलचा अजून तिसरा राऊंड बाकी आहे. या तिसऱ्या राऊंडसाठी तुम्ही पात्र आहातच, फक्त चौथ्या राऊंडमध्ये तुम्हाला जाता येणार नाही तुम्ही कुठं ऍडमिशन केलेली असेल तर. jijau academy ला नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. जॉईन करायचं असेल काउन्सिलिंग, महाराष्ट्र काउन्सिलिंग असा मेसेज करा, तुम्हाला सगळे डिटेल्स शेअर केले जातील. आज आपण थांबूया. Okay, bye.